माझं पहिलं रिलेशन सुरू झालं सातवी आठवीमध्ये असताना. तेव्हा मी खूप डिप्रेशनमध्ये गेले, स्वतःला खूप हार्म केलं, मी हात कट केले, परत सुसाईड अटेम्प्ट केला. तेव्हा मॉर्टिन पिलं होतं. तेव्हा घरच्यांना थोड्या गोष्टी कळायला लागल्या होत्या की अ, हा मुलगा आहे पण एका मुलावरती प्रेम करतो. ॲडिक्शनच्या आहारी गेले, म्हणजे दारू असू देत किंवा सिगरेट असू दे, ह्या सगळ्या गोष्टींची सवय लागत गेली. कारण मी डिप्रेस्ड होत चालले होते. मला अ, कळत नव्हतं की अ, काय होतंय माझ्यासोबत. आणि हाही मी वि- विचार कधी आयुष्यात केला नव्हता की मी सेक्स वर्क करेल किंवा देह विक्री करेल. स्वतःची इच्छा नसताना सुद्धा एखाद्या व्यक्तीसोबत झोपणं आणि दोन पैशासाठी स्वतःचं ध्येय विकणं म्हणजे कधी कधी मी रडायचे की बाबा हे काम मी का करते. एक दिवस असं विचार आला की आपण घरी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. मग तेव्हा त्यांनी माझ्याशी सगळे संबंध तोडले होते.